नमस्कार, मी डॉक्टर सुधीर अनंत काटे. पावसाळी वातावरण मस्त, झकास, अतिशय आल्हाददायक, प्रसन्न, रंगीबेरंगी फुलांनी भरलेलं. जमीन असेल तिथे गवताच्या हिरव्यागार सुळसुळीत लवलवत्या पातींनी भरलेलं, भारलेलं, सुखदायक. परत अंधारून येतं काय? कृष्णश्याम मेघ दाटीवाटींनी जमतात काय? काही अजूनही इकडे तिकडे हुं हुंदडतायत काय? मधूनच भोळी झुळूक खास भिजायला बाहेर पडलेली असते काय? सारं सारं अचानक मजेतच हं. तोपर्यंत सूर्य वरती आलेला नाही. वारा वळचणीला निवांत पायावर पाय टाकून डोळे मिटून पहुडलेला. एखादाच पक्षी मोठ्या हिमतीने पिल्लांच्या भुकेसाठी खाद्य शोधायला बाहेर पडलेला. पिवळ्या नाजूक पंखांचं इवलूसं फुलपाखरू उनाड वातावरणाचा अंदाज न घेता स्वच्छंदपणे फिरायला मिळालेलं. निघालं. फुलंच फुलं, मजेत भेटत होतं पाकळ्यांना. असं प्रसन्न वातावरण, नेहमीसारखं पावसाळी. आणि मुख्य म्हणजे तुमच्याबरोबर वाफाळलेली कॉफी, भजी, मुख्यतः खमंग भाजलेल्या भुट्ट्याचा कणसाचा आनंद घ्यावा असं वाटणारा भिजलेला आसमंत. त्यात माझी ही खास चारोळी. कोवळी पानं कळ्या पाकळ्यांना, कोवळी पानं कळ्या पाकळ्यांना भेटायला निघालेली सोनेरी किरणं. कोवळी पानं कळ्या पाकळ्यांना भेटायला निघालेली सोनेरी किरणं मेघांनी अडवली, रागात गडगडाट. मेघांनी अडवली, रागात गडगडाट, अखंड चालू ढगांशी वाद घालणं. कोवळी पानं कळ्या पाकळ्यांना भेटायला निघालेली सोनेरी किरणे मेघांनी अडवली, रागात गडगडाट, अखंड चालू ढगांशी वाद घालणे. प्राजक्त, धन्यवाद.